या नऊ सेक्स पोझिशन्स जीवनाला देतील नवा अर्थ आणि थ्रिल. सेक्स लाईफचा कंटाळा आला आहे आणि तुम्हाला काहीतरी नवीन करून पाहायचं असेल तर तुम्ही योग्य ठिकाणी आला आहात, कारण सतत एकच पोझिशनमध्ये सेक्स केल्याने तुम्हालाही कंटाळा येऊ लागला असेल. म्हणूनच तुम्हाला सांगतो की सेक्स करण्यासाठी अनेक पोझिशन्स आहेत ज्यामुळे हा अनुभव आणखी चांगला होऊ शकतो. आज तुम्हाला अशाच काही सेक्स पोझिशनबद्दल सांगणार आहोत. त्या प्रत्येक पोझिशनचा आपापला आनंद आहे. ही सेक्स पोझिशन तुमच्या सेक्स लाईफमध्ये हॉटनेस आणि रोमांसचा स्पर्श तर देईलच, पण कामसूत्राच्या या सर्वोत्तम पोझिशनद्वारे तुम्ही तुमच्या सेक्स लाईफमध्ये नाविन्य आणेल. पहिले आहे missionary sex position. Missionary sex position अगदी सामान्य आहे, जी स्त्री आणि पुरुष दोघांनाही खूप आवडते. मिशनरी स्थितीत पुरुष वरच्या बाजूला असतो आणि स्त्री पुरुषाच्या खाली असते. या स्थितीत स्त्री तिच्या पाठीवर झोपते आणि पुरुष जोडीदार त्याच्या गुडघ्यावर बसतो. सेक्स सुलभ करण्यासाठी पुरुष जोडीदाराने स्त्रीचे पाय त्याच्या खांद्यावर ठेवले पाहिजेत. या पोझिशनची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे दोघेही समोरासमोर असतात आणि एकमेकांचे भाव, एक्सप्रेशन्स अनुभवू शकतात. एकमेकांच्या डोळ्यात बघत ते परमोच्च आनंद घेऊ शकतात. या क्रियेत पेनिस योनीच्या आत खूप हळूवार जातो आणि सेक्शुअल इंटरकोर्स होतो. मिशनरी सेक्स पोझिशनचे फायदे. या स्थितीत दोन्ही पार्टनर एकमेकांसमोर आहेत, म्हणूनच एकमेकांच्या भावना आणि एक्सप्रेशन पाहून सेक्स केला जातो. या स्थितीत स्त्रिया त्यांच्या हिप्सचा चांगला वापर करतात. यासाठी ते हिप्स खाली एक उशी ठेवतात, ज्यामुळे सेक्स करणे सोपे होते आणि उत्तेजना वाढते. या स्थितीत स्किन टू स्किन स्पर्श होतो, ज्यामुळे फोरप्लेचा मूड देखील तयार होतो. ही सेक्स पोझिशन महिलांसाठी खूप आरामदायी असते, त्यामुळे स्त्रीकडून पूर्ण साथ मिळते आणि कामोत्तेजना ऑर्गम्सपर्यंत पोचते आणि समाधान मिळते, जवळपास निश्चितच असते. या पोझिशन दरम्यान एकमेकांच्या डोळ्यांनी संवाद साधला जातो, जेणेकरून एक जोडीदार दुसऱ्याला कम्फर्ट करतो. ज्या जोडप्यांमध्ये उंचीचे अंतर असते त्यांना या स्थितीत अधिक चांगले पेनिट्रेशन मिळते. दुसरा आहे सिक्स्टी नाईन पोझिशन. एकाच वेळी दोन्ही पार्टनर या स्थितीत एकत्र काम उत्तेजनाचा आनंद घेतात. यामुळेच कामसूत्रात ही अव्वल पोझिशन आहे. यामध्ये स्त्रीचे डोके पुरुषाच्या प्रायव्हेट पार्टवर असते आणि पुरुषाचे डोके महिलेच्या प्रायव्हेट पार्टवर असते. सहा अक्षर उलटे नऊ बनत असल्याने या स्थितीला सिक्स्टी नाईन असे म्हणतात. बरे, ही सेक्स पोझिशन ओरल सेक्स अंतर्गत येते. सेक्स पोझिशन सिक्स्टी नाईनचे फायदे. या सेक्स पोझिशनची खास गोष्ट म्हणजे तुम्ही संभोग करा किंवा नाही ही पूर्णपणे तुमची इच्छा आहे, कारण यामध्ये दोन्ही पार्टनर ओरल सेक्सद्वारे एकमेकांच्या प्रायव्हेट पार्टचा आनंद घेतात. हेच कारण आहे की गे आणि लेस्बियन देखील ही पोझिशन करतात. सिक्स्टी नाईन पोझिशनमध्ये तोंडासह हातांचा वापर करूनही जोडीदाराला उत्तेजित केले जाऊ शकते.
ही पोझिशन ज्या पद्धतीने सुरू होते त्याला फोर प्ले म्हणतात. म्हणूनच जोडपे फोर प्ले करण्याच्या मेहनतीपासून वाचतात. चांगल्या आनंदासाठी या सेक्स पोझिशनमध्ये शरीराच्या स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. आरामात एन्जॉय करणे हेच या पोझिशनचे रहस्य आहे. या स्थितीत दोन्ही पार्टनरपैकी कोणावरही कोणता दबाव पडत नसतो आणि दोघेही सहजपणे करू शकतात. तिसरा आहे फेस टू फेस पोझिशन. अनेक वेळा सेक्स करताना पुरुष खूप थकतात आणि त्यामुळेच त्यांचे लक्ष त्यांच्या महिला जोडीदाराला संतुष्ट करण्याकडे कमी जाते. पण या स्थितीत दोघांनाही समान समाधान मिळते. तुम्ही हे बसून, झोपून, उभे राहून किंवा गुडघ्यावर बसूनही करू शकता. यामध्ये दोन्ही पार्टनर्स एकमेकांसमोर असतात. सेक्स करताना हे महत्त्वाचं आहे. फेस टू फेस सेक्स पोझिशनचे फायदे. ही पोझिशन करताना दोघांचाही चेहरा एकमेकांसमोर असतो, यामुळे दोघेही एकमेकांचे एक्सप्रेशन पाहू शकतात आणि पार्टनर ज्या पद्धतीने आनंद उपभोगत आहे त्या पद्धतीने प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करतो. या पोझिशनचा दोन्ही पार्टनर पूर्ण आनंद घेतात आणि त्यांना तितकेच ऑर्गमजही मिळते. या पोझिशनमध्ये दोघे समोरासमोर असतात, त्यामुळे दोघांनाही फोरप्ले करण्याची समान संधी मिळते. या पोझिशनमध्ये दोघे एकमेकांच्या लैंगिक प्रतिक्रिया पाहू शकतात आणि समजू शकतात. फेस टू फेस पोझिशनमध्ये सहजपणे लांब स्ट्रोक लावता येऊ शकतो. चौथा आहे doggy style sex position. Doggy position खूप आरामदायी आहे आणि महिलांना ते करताना कंटाळा येत नाही. ही सेक्स पोझिशन अतिशय आरामदायी आणि संयमाने केली पाहिजे, तरच तुम्हाला त्याची खरी मजा घेता येईल. या स्थितीत पुरुष जोडीदार सहजपणे योनीपर्यंत पोहोचतो. या स्थितीत जी स्पॉट सहज उत्तेजित होतो. या स्थितीत स्त्री तिच्या गुडघ्यावर वाकते आणि पुरुष जोडीदार त्याच्या गुडघ्यावर उभा राहून लिंगाचा प्रवेश तिच्या योनीमध्ये करतो. डॉगी स्टाईल पोझिशनचे फायदे. या स्टाईलमध्ये पुरुषाचे पेनिस थेट जी स्पॉटला स्पर्श करतो, जे अधिक आनंद देते. या परिस्थितीत तुम्हाला स्वतःवर आणि तुमच्या पार्टनरवर पूर्ण नियंत्रण ठेवण्यास सक्षम होता. या स्थितीत तुम्हाला फक्त बेडवरच नाही तर टेबल, सोफा, बाथरूम किंवा इतर कोणत्याही ठिकाणी सेक्स करू शकता. या शैलीला स्पेशल बाथरूम सेक्स म्हणून देखील ओळखलं जातं आणि शावर खाली उभे राहून त्याचा आनंद घेता येतो. या पोझिशनमध्ये आरशात पाहत सेक्स केल्याने एक नवा रोमांच येतो. या पोझिशनमध्ये तुम्ही एकमेकांच्या वर किंवा खाली नसता, त्यामुळे एकमेकांचे वजन उचलण्याची गरज नसते. त्यामुळे हे करताना खूप हलकेपणा जाणवतो. ओरल सेक्ससाठी ही स्थिती चांगली मानली जाते.
पाचवा आहे स्पूनिंग सेक्स पोझिशन. या सेक्स पोझिशनमध्ये तुम्ही पार्टनरवर एकमेकांच्या खूप जवळ येतात. यामध्ये डोळ्यांचा संपर्क नसला तर एकमेकांना समजून घेता येते, अनुभवता येते, त्यामुळे अधिक आनंद मिळतो. या स्थितीत दोन्ही पार्टनर एकमेकांसोबत अशा प्रकारे झोपतात की ते चमच्यासारखे दिसतात. या स्थितीत दोन्ही पार्टनर एकाच बाजूला तोंड करून झोपतात, म्हणजेच ज्या बाजूला स्त्री झोपते आणि पुरुष जोडीदार ती बाजू घेताना गुडघे वाकवतो आणि स्त्रीच्या मागे अशा प्रकारे झोपतो की तो मागून पेनिट्रेट करतो. स्पूनिंग सेक्स पोझिशनचे फायदे. ही सेक्स पोझिशन इमोशनल कनेक्शनसाठी खूप चांगली मानली जाते, कारण यामध्ये दोन्ही पार्टनर मागून खूप प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. या स्थितीत पुरुष स्त्रीच्या मागे येतो आणि त्याला प्रेमाने गोंजारतो, त्याला उत्तेजित करण्याचा प्रयत्न करतो. प्रेग्नन्सी दरम्यानही ही सेक्स पोझिशन सुरक्षित मानली जाते. या स्थितीत सेक्स केल्याने स्त्रीला त्रासही होत नाही. जर तुम्हाला उठण्याची इच्छा नसेल किंवा तुम्हाला वर खाली करण्यास आळस येत असेल तर ही स्थिती तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे, कारण ही झोपूनही करता येते. सेक्समध्ये शिखरावर पोहोचून काम उत्तेजनाचा आनंद घेण्यासाठी ही सर्वोत्तम सेक्स पोझिशन मानली जाते. या स्थितीत पुरुष जोडीदार सहजपणे महिला जोडीदाराच्या क्लिटॉरिस रिजनपर्यंत पोहोचू शकतो. सहावा आहे क्रिस क्रॉस सेक्स पोझिशन. या स्थितीत सेक्स केल्याने शरीरावर जास्त भार पडत नाही. या सेक्स पोझिशनमध्ये स्त्री पार्टनर खाली असते आणि पुरुष स्त्रीच्या पायातून बाहेर येऊन कात्रीसारखा आकार बनतो. म्हणजेच पुरुष जोडीदार पाय रोवून बसतो आणि स्त्री एक प्रकारे पुरुषाच्या मांडीवर हातपाय गुंडाळून बसते. क्रिस क्रॉस सेक्स पोझिशनचे फायदे. या पोझिशनमध्ये दोन्ही पार्टनर एकमेकांसमोर असतात, त्यामुळे एकाला पाहून दुसऱ्याचा मूड बनतो. या पोझिशनमध्ये I contacts करून तुम्ही दोघेही एक वेगवेगळ्या पातळीवर पोचू शकता. ही पोझिशन केल्याने दोन्ही पार्टनरच्या पायांचे स्नायू मजबूत होतात. सातवी आहे स्टँडिंग सेक्स पोझिशन. हे सेक्स पोझिशन विशेषतः जेव्हा तुम्ही बाहेर कुठेतरी असाल, बेडरूम उपलब्ध नसेल आणि कपडे घालून सेक्सचा आनंद घ्यायचा असेल तेव्हा केली जाते. यामध्ये सेक्स करताना दोन्ही पार्टनर एकमेकांसमोर उभे राहून सेक्स करतात. उभे राहून सेक्स करण्याची आणखीन एक पोझिशन आहे, ज्यामध्ये महिला जोडीदार पुरुष पार्टनरच्या खांद्यावर दोन्ही हात ठेवून बसते आणि जवळजवळ पुरुषाच्या मांडीवरती बसते आणि पुरुष जोडीदाराच्या कमरेमध्ये आपले पाय क्रॉस करते. स्टँडिंग सेक्स पोझिशनचे फायदे.
ही पोझिशन अतिशय आरामदायी आहे, कारण यामध्ये पुरुष जोडीदार महिला पार्टनरला भिंतीजवळ स्टॉक करतो, ज्यामुळे सेक्स करणे सोपे होते. या पोझिशनमध्ये महिला पार्टनरला एक वेगळ्या सेक्सचा अनुभव येतो. या स्थितीत स्त्रीच्या जी स्पॉटला पूर्णपणे स्पर्श केला जाऊ शकतो, ज्यामुळे सेक्समध्ये उत्साह वाढतो. ही स्थिती ओरल सेक्ससाठी देखील योग्य आहे. या स्थितीत महिलेचे पाय भिंतीवर स्थिर असतात, त्यामुळे पुरुष जोडीदाराला धक्का देणं सोपं जातं. या स्थितीत स्त्रीचा संपूर्ण भार पुरुष जोडीदारावर पडतो. म्हणून जर एखादी स्त्रीची इच्छा असेल तर ती टेबलावर बसू शकते, जेणेकरून या क्रियेमध्ये थकवा येणार नाही आणि पूर्ण आनंदही घेता येऊ शकेल. आठवी आहे फोल्डेड डेक पोझिशन. ही स्थिती अशा लोकांसाठी आहे जे सेक्सला डेली रुटीन म्हणून पाहत नाहीत आणि त्याचा पुरेपूर आनंद घेतात. त्यांचा उद्देश बेडवरील पार्टनरला पूर्णपणे संतुष्ट करणे असतो. या स्थितीत पुरुष स्त्रीच्या वर असते आणि तो स्त्रीची खालची पाठ आणि पाय त्याच्या खांद्यावर ठेवतो. तिचे पाय उघडतो आणि सेक्स सुरू करतो. यामध्ये पुरुष आपले गुडघे आणि पाय थोडेसे वर करतो आणि त्याच्या छाती आणि शरीराचा काही भाग स्त्रीवर येतो. फोल्डेड डेक पोझिशनचे फायदे. या स्थितीत डीप पेनिट्रेशन होते, ज्यामुळे ऑर्गम्स वाढतो. या पोझिशनमध्ये पुरुष जोडीदाराची सेक्स पॉवर दिसून येते. ही अशी पोझिशन आहे जिथून तो सेक्स दरम्यान आपल्या महिला पार्टनरला पूर्णपणे आपला फॅन बनवू शकतो. या पोझिशनमध्ये जरी संपूर्ण कमांड पुरुषाच्या हातात असते, परंतु तरी स्त्रीला ही पोझिशन खूप आवडते, कारण याद्वारे ती तिच्या पार्टनरसोबत स्वतःही आनंद घेते. जर दोन्ही जोडीदारांचे वजन जास्त असेल तर तुम्ही ते सहज करू शकता. ही सेक्स पोझिशन घाईत केली जात नाही, त्यासाठी किमान दहा मिनिटे लागतात. जरी स्थिती पूर्ण वेळेसहित केली गेली तर दोन्ही पार्टनर त्यात पूर्ण समाधानी होतात. नववी आहे काव गर्ल सेक्स पोझिशन. ही पोझिशन महिलांना खूप आवडते. त्यांच्या नावाप्रमाणे काव गर्ल म्हणजे सर्व नियंत्रण स्त्रीकडे असते आणि पेनिस योनीमध्ये किती वेगाने प्रवेश करून द्यायचा हे ती ठरवते. काव गर्ल सेक्स पोझिशनमध्ये पुरुष त्याच्या पाठीवर झोपतो आणि स्त्री त्याच्या पुरुष जोडीदारावर बसते, पण विरुद्ध बाजूने तोंड करून ती त्या माणसाचे गुडघे पकडून आधार घेते. या पोझिशनमध्ये पुरुष पार्टनरला स्त्रीच्या बूसपेक्षाही पाठ जास्त आवडते. काव गर्ल सेक्स पोझिशनचे फायदे. जर पुरुष जोडीदाराचे वजन जास्त असेल तर महिलांसाठी ही पोझिशन उत्तम आहे. या पोझिशनमध्ये महिला फोरप्लेच्या माध्यमातून आपल्या पुरुष जोडीदाराला सहज उत्तेजित करतात. या सेक्स पोझिशनमध्ये शरीराचे लोअर ॲब्स, पेल्विक स्नायू आणि पायांचे स्नायू मजबूत होतात. या सेक्स पोझिशनमध्ये महिलांना खूप मेहनत करावी लागते, त्यामुळे त्या दोनशे कॅलरीज बर्न करू शकतात आणि पुरुष चाळीस ते पन्नास कॅलरीज बर्न करू शकतात.